काय लिहितायत शहाजीराजे पुत्रासाठी? प्रतिपच्च चंद्र लेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहसुनो शिवजातस मुद्रा भद्राय राजते. काय पिता सांगतायत? प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. शिवबाराजे अजून बँगलोरातच आहेत, अजून पुण्यात यायचे आहेत. आणि शहाजीराजे सांगतायत तुमचं राज्य असं होईल, अजून सुरुवात नाही. एक सांगू, चुका काढायच्या संधी शोधण्यापेक्षा कौतुक करायच्या संधी शोधत चला, इतिहास घडवणारी पिढी तयार होईल. हा विश्वास हवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. विचारलंच नाही जमेल का, विचारलंच नाही करणार का, करायचंच आहे, तुमचा जन्मच त्यासाठी आहे. आणि खात्री आहे आम्हाला, विश्वास दिला, हो तुमचं राज्य उभं राहणार आणि त्या प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कलेप्रमाणे वाढतच जाणार. काय खात्री आहे आमच्या पोरांवर? एवढी आम्हाला खात्री आहे.
निमित्त आयोजित शिवव्याख्यान प्राध्यापक नितीनजी बानुगडे सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून कार्यकर्ते आपण पाहू शकता की कार्यकर्ते जोमाने तयारी करत आहेत. बसवेश्वर महाविद्यालय अर्धापूर येथे सायंकाळी ठीक सहा वाजता नितीन बानुगडे सर यांचं शिवव्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमास अर्धापूर तालुक्यासह पंचक्रोशीतील शिवप्रेमी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवजयंती उत्सव समितीने केले आहे. शिवव्याख्यान यशस्वी करण्यासाठी कार्यकर्ते परिश्रम घेत असून बसवेश्वर महाविद्यालयाच्या मैदानावर जय्यत तयारी करत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की पताका, बॅनर, झेंडे लावून भव्य दिव्य भगवे वातावरण तयार करण्यात तयारीला लागले आहे. अर्धापुरात होणाऱ्या शिवव्याख्यानची जय्यत तयारी करताना कार्यकर्ते या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत. शिवव्याख्यानची तयारी करताना शिव जन्मोत्सव समितीचे कार्यकर्ते दिसत आहेत. अर्धापूर येथील महात्मा बसवेश्वर विद्यालयाच्या मैदानावर शिवव्याख्यान व्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमास शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कार्यकर्ते मैदानावर भगवी पताका, भगवे झेंडे व लाईटची व्यवस्था करताना या ठिकाणी दिसत आहेत. आपण बघू शकता कार्यकर्ते कसे परिश्रम घेत आहेत.